हा, नमस्ते मॅडम.
नमस्कार सरपंच.
हा, बोला मॅडम.
ते बाबा भाऊचा फोन होता, त्याला काही ते काम केलं, ते पेमेंट मारायचं होतं, काय करायचं?
मारून द्या ना मग, काय दिक्कत नाही. काम केलं ना त्यांनी,
हो हो. आणि ते नानाचा पण फोन होता, म्हणे मामा मॅडम ते पेमेंट मारायचं होतं काय स्मशानभूमीचं काम.
मग मारून द्या ना. ते कोणतं आता एकही काम झालं ना.
आ?
बाबा भाऊचं काम माहिती मला, त्यांनी ते अंगणवाडीचं काम केलं ना.
नाना पण म्हणून राहिले मी काम केलेलं मॅडम ते पाईपलाईनचं याचं त्याचं. म्हटलं मला एकदा सरपंचाला विचारू द्या.
नाही, मला तर नाही माहिती कोणतं केलं.
हा
तुम्ही विचारून बघा ना त्यांनी कोणतं केलं, मला नाही माहिती.
हा हा.
मग ते हे बाबा भाऊने जे काम केलं ना, अंगणवाडी, तीन अंगणवाडी, ते माहिती आहे मला.
नाही. हा बाबा भाऊच आणि नानाचं.
ते नाही मला माहित नाही कोणतं केलं. तुम्ही तुम्ही विचारून घ्या, अशी बोला.
हो, आसिफ भाऊला विचारते मी.
पेमेंट मारायला, पेमेंट पेमेंट करायला काही दिक्कत नाही आपल्याला. कोणतं काम केलं तुम्ही बघून घ्या, डॉक्युमेंट्स क्लिअर असेल तर मारून घ्या पेमेंट, काय दिक्कत नाही.
हा हा हा. हा, डॉक्युमेंट क्लिअर आहे.
वर्क ऑर्डर झालं, एमबी बनली, मॅडम, वर्क ऑर्डर झालं, एमबी बनली, ते कम्प्लीट झालं तर पेमेंट मारायला काही दिक्कत आहे का आपल्याला?
मग म्हटलं मला बघ सगळं. हा हा हा. नाही, मला काहीच अडचण नाही, म्हणूनच म्हटलं मला एकदा सरपंचाला विचारू द्या.
हा हा हा.
सरपंच जर म्हणत असतील हा नाना बर का, तर मी तुम्हाला हा म्हणेल म्हटलं, नाही तर मी म्हटलं मी पण तुम्ही जे बोलले ना हेच मी पण बोलली बर का.
हम्म.
म्हटलं बाबा भाऊचं काम माहित आहे, तुम्ही पाईपलाईनचं याचं त्याचं काम केलं, स्मशानभूमीचं काम केलं, हे मला पण माहित आहे, पण ते सरपंच करतात की नाही म्हटलं मला एकदा त्याला विचारू द्या.
ते माहिती आहे ना, मला माहिती आहे ना ते.
मग मॅडम हा
लीगल तौर पे जो है ना मैडम, जो जो काम हुआ है मेरे को तो नहीं पता भी क्या है.
हा हा
मालूम होना बोले तो मालूम पड़ेगा, या तुमने बोले तो पता चल जाएगा.
हा हा हा.
जो काम है वो इसकी एमबी बनी हुई, जिसकी एमबी बनी वो बनी, उसको मारने में कोई एतराज नहीं ना अपने को.
नाही नाही सरपंच बर का, त्यांनी MB बिमबी सगळं केलं बर का.
हम्म हम्म.
ते मला म्हटलं मॅडम तुम्ही एकदा, मी म्हटलं त्याला सरपंच काय म्हणून राहिलेत म्हणे मॅडम तुम्हीच हा हा.
काय में से काम हो, कौन सा काम करे हुआ है?
तर म्हणे तू ऐका, तुम्हीच म्हणे विचारून घ्या म्हणे सरपंचाला, काय असेल तर जबाबदारी म्हणे तुमची, आम्ही तुमच्याकडे देऊन टाकू, काय तर सरपंच करून टाकू म्हणे.
तो काम कौन सा है ये तो पता चलना मैडम मेरे को.
पाईपलाईनचं काम आहे कोणतं ते याच्याकडे केलेलं पाईपलाईन त्यांनी, आणि स्मशानभूमीचं पण दोन चार ठिकाणी सांगितलं बा मला त्यांनी.
किधर करे? अपन जो अभी पाइपलाइन करते ये काम क्या?
नाही नाही नाही, जलजीवन मिशनची नाही.
मग दूसरी कोणती पाइपलाइन करे?
त्याने कोणतं हा दुसरं त्याने काय लिकेज बिकेज पाईपलाईन फुटली तुटली असं काम केलं, मी माझ्या जवळून खर्च केला म्हणे आणि पाईपलाईन पण टाकली म्हणे बर का.
तो कितने काय हो बिल?
आणि तुम्ही बघून घ्या एकदा बर का.
नाही ते किती तुम्ही सांगा ना, तुम्ही कितीच आहे काय ते.
हा ते तुम्हाला माहित असेल, ते म्हणून राहिले एवढे एवढे एवढं काम आहे नाही का.
नाही नाही, मला नाही माहिती ना,
तुम्ही आल्या ती MB वगैरे मी बर का, ऐका, MB वगैरे मी तुम्हाला दाखवून देते बघा, तुमचा जर विचार असेल तर हा म्हणा, नाही तर मग जाऊ द्या.
मला काही नाही माहिती आहे. हम्म.
तुमचं काय ते करून द्यायची जबाबदारी माझी, मी नानाकडनं करून क्लिअर करून तुमचं हातावर घेतलं तरच करून द्या.
नाही तर मला माहित तर पडायला पाहिजे ना, काय काम आहे काय नाही. मला ते पण नाही माहिती काय आहे काय नाही.
तुम्ही विचारा ना पाइपलाइन तो मला <laughs> पाइपलाइन तो समझ में आ गई मैडम, पण किधर करे क्या करे ये तो पता चलना ना.
पाईपलाईनचं वगैरे काम. हा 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 त्याच बर का.
और कौन सी इसमें से करे, 15 आयुक्त में से हुआ कि काय में से हुआ?
नाही, 15 वित्तागच म्हणून राहिले म्हणजे मॅडम आम्ही आधीच आराखड्यामध्ये.
15 का तो अपना पिछले तो काम खत्म होगा ना पूरा.
हा, ते नाही राहिलेलं आहे ते. बर का.
कौन सा रहा है? नहीं ना मैडम, बाबा मलिक ने जो काम करे ना आंगनवाड़ी का दोनों 50-50 हजार का, तो वो खत्म होगा तो अपना काम वो 5 लाख रुपए जो पानी पुरवठा में बढ़े हुए थे पिछले साल के.
पाणी पुरवठ्याचं काम पाणी पुरवठ्याचं राहिलेलं आहे. सरपंच, तुम्हाला खरं खरं सांगू का?
हाँ ना.
बर का, पाणी पुरवठ्याचं पाईपलाईनचं त्याचं काहीतरी काम आहे जुनं बर का.
हम्म
तर त्याचं म्हणणं आहे मॅडम ते आम्ही काम तुम्ही नसताना आम्ही काम करून दिलेलं आहे बर का, आम्हाला तेवढं पेमेंट मारून द्या तुम्ही. आणि परत म्हणे ते स्मशानभूमीचं पण आम्ही काम केलं, MB estimate आमच्या जवळ रेडी आहे, असेल तर तुम्ही एक सरपंचाला फोन लावा बघा करून देत असाल.
हम्म. सर नाना ने जो ना मैडम शमशान भूमि का काम करे ये मेरे को मालूम है.
हं? हं.
शमशान भूमि का उनका पेमेंट अटके हुआ है ये मेरे को ये भी मालूम है.
हा हा
शमशान भूमि का जो भी होगा वो कर दो, ये मैं बोल रहा.
हा हा
पर जो दूसरा पाइपलाइन का कितने का काम है क्या है ये मेरे को अमाउंट तो पता चलना कि नहीं चलना?
हा हा हा. सरपंच त्याचं त्याच्यातच ऍड करून राहिले, स्मशानभूमीची तशी हे होत नाही, ते पाईपलाईनच्या याच्यात ऍडजस्ट करून राहिले स्मशानभूमीचं बर का.
पाइपलाइन के शमशान भूमि में कैसा एडजस्ट होंगे मैडम कि नहीं अगर कम काड़ी कर दिया तो?
मग नाही नाही फक्त नाही नाही पेमेंटचं.
क्योंकि देखो जल जीवन वो पाइप जो उसमें ठराविक निधि है 5 लाख की पानी पट्टी की, तो उसको शमशान भूमि में कैसे इस्तेमाल करेंगे?
हा हा. नाही नाही, तेच म्हणणं आहे मॅडम, ते स्मशानभूमीचे तसं आराखड्यात नाही ना स्मशानभूमी दुरुस्ती, तर 15 वित्त आयोगाचं पाईपलाईनच्या कामात आम्हाला ते पैसे ऍड करून असं आहे.
होता क्या वैसा?
नाही, मग काम फक्त पाईपलाईनच दाखवायचं.
हाँ, पाइपलाइन का काम करेंगे शमशान में, फिर वो मेरा वो सुबान का जो रोड बचे वो भी डाल दो ना फिर उसमें 1 लाख रुपए का, 5 लाख की निधि है ना बची हुई.
हा हा. <laughs> हो हो.
अब वो शमशान भूमि के 50 पत्रे 5 लाख में नहीं होते ना.
हा, वही चालू आहे, तुम्ही बोला.
इतना इतना बड़ा काम नहीं ना हो.
हा, नाही मग मी त्याच्यात म्हटलं बा मी.
नहीं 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 नहीं, मैं कोई विरोध नहीं कर रहा.
हा.
फिर मेरा क्या बोलना है कि वो उनका मेंबर है, मेंबर मेरा नहीं है.
नाही. हा. हो हो.
मेंबर भी उनका चाहिए, आदमी भी उनका चाहिए. उसने पैसे अटकाए है, उसके 1 लाख रुपए खर्चे हुए, वो भी डाल दो ना फिर उसके अंदर.
सरपंच, मग माझं काय एक मिनिट ऐका, मग तुम्हाला असं म्हणायचंय, माझं काय म्हणणं आहे, तुमचं असं म्हणणं आहे ना, मग तुम्ही सरळ सरळ म्हणा ना ना मी तुमचं काम ऍडजस्ट करून देऊन राहिलो आम्ही.
नाना ने मेरे को फोन नहीं करा ना मैडम.
नाही नाही, मी सांगते ना तुम्हाला बर का, तुम्ही काय म्हणा.
नहीं नहीं, देखो मेरे को उन्होंने फोन करे तो मैं उनको बोलूंगा, मैं खुद फोन मार के उनको नहीं बोलने वाला. उन्होंने तुम्हारे बोले, तुम मेरे को बोल रहे, मेरे को खुद पूछेंगे जब मैं उनको बोलूंगा, मैं उनको नहीं, मैं फोन नहीं कर सकता उनको.
ठीक है ठीक है. हो हो, मेरे को बोली इसकी वजह से मैं तुमको हाँ. हाँ, मैंने तुमको सरपंच फोन किया का, उन्होंने मेरे को बोला मैडम तुम एक बार सरपंच.
वो बोलेंगे मैं मी सांगितलं नहीं, खत्म है बात. आणि मेरा मैडम मैंने एक काम करे हुआ नहीं है, एक काम में टक्केवारी ले हुआ नहीं है, किसको पैसे मांगे हुआ नहीं है, 2.5 साल होते आए.
हाँ. हाँ. हो. नहीं, मेरे को मालूम है तुम्हारा काम क्लियर क्लियर था.
और सुनो मेरे अब 2 महीने बचे कि 2.5 महीने बचे मेरे को मालूम नहीं. तो लीगल तौर पे मेरी बीवी सरपंच है, तो मेरे को लीगल तौर पे काम करना है, इलीगल तौर पे मेरे को 1 रुपया करना नहीं है.
हाँ हाँ. हो, बराबर
मैं मेरे मेहनत का कमाता हूँ उसमें खुश रहता. तो ये लीगल तौर पे बैठेंगे तो मैं 10 ग्राम सेवक को पूछूंगा, और नहीं बैठता मेरी बीवी अगर अटकने जैसी रहे तो मेरे को ये काम नहीं करना है.
बराबर. हाँ.
खुले अल्फाजों में तुम्हारे बोल दिया.
नहीं, बराबर है. तुम मेरे को बोले हो मैडम एक बार तुम सरपंच को पूछ लो.
क्योंकि तुमने भी बोल दिया ग्राम सेवक है, मैं दूसरे ग्राम सेवक को पूछ सकता, क्योंकि तुमने अभी चार्ज दे दिए शायद. मेरे को फोन आया तो ग्राम सेवक का.
नहीं, 15 नहीं, हो, 15वीं तक का मेरे पास कैश बुक है, इसके वजह से उन्होंने मेरे को बोल रहे थे मैडम उतना चार्ज देने के पहले उतना कर लो.
नहीं, वो देखो, अगर तुम्हारे रूल के हिसाब से चौकड़ी के अंदर अगर वो काम बैठता तो बिंदास करो, मेरे को कोई एतराज नहीं, मैं लगे डीसी भेज देता, पेमेंट मार दो. और अगर उसमें नहीं बैठता, अब देखो मेरा मामा वो निकल के चालू हो जाता कंप्लेन करने, फिर ये बोलेंगे तुम्हारा व्यक्तिगत मामला है मामा का.
नहीं, वैसा ना.
तो फिर कोर्ट की कचहरी में क्यों डालो?
सरपंच, मैंने छोड़ा क्यों? कौन इतने इनके झंझटे करते बैठेगा?
हाँ, तो मेरे को वो करना नहीं है मैडम.
तुम बोलो मेरे को.